मला संपूर्ण नाव सांगा.
जिजाबाई सुखदेव गायकवाड.
जिजाबाई सुखदेव गायकवाड.
हं.
अं, तुमचं पूर्ण गाव कोण, म्हणजे गा गावाचं नाव काय तुमच्या?
नारी.
नारी, कारी नारी, बार्शी तालुक्यातली.
हं. काळे नारी, हां. बार्शी तालुक्यात.
तुम्ही माझ्या दवाखान्यात माझ्या ह्या रिपोर्ट प्रमाणे, कागदपत्राप्रमाणे चोवीस तारखेला तुम्ही आलता, चोवीस आठ ला, बरोबर आहे?
आता हा.
आणि त्यावेळेस तुम्ही तुमची जी परिस्थिती होती माझ्याकडे येताना ती कशा पद्धतीची होती?
उचलून रिक्षातून उचलून आणलं होतं आणि ह्याच्यावर खाटवर नव्हतं.
बेडवर टाकलं होतं, आहे का नाही?
हां.
आणि ह्या बेडवर हे सुद्धा तुम्हाला काय म्हणजे वरती चढायला येत नव्हतं, उचलून तुम्हाला वर ठेवलं होतं.
नव्हतं. ठेवलं होतं.
मग आपली आयुर्वेदिकची औषधं तुम्हाला खायला दिली, सात दिवसाची औषध दिली होती, आहे का नाही?
दिलती की.
सात दिवसाची औषध.
मला
तुम्ही ह्याच्या अगोदर बऱ्याच डॉक्टरला दाखवलं असेल की कुठंतरी?
नव्हतं दाखवलं.
दाखवलं नव्हतं का?
नव्हतं.
बर. तुमची अशी अवस्था असताना माझ्या सात दिवसाच्या आपल्या आयुर्वेदिक औषधानं तुम्ही आता क- किती बरं आहे तुम्हाला?
लय ब हळूहळू हळू बरंच वाटायला लागलं.
चांगलं बरं वाटायला, जेवण जायला लागलं तुम्हाला?
बरं वाटायला. काय मला एका भाकरीचा पापड जात नव्हता आता.
बरं, आता असं झालंय की आपल्यात कोरोनामुळे रिक्षा वगैरे बंद आहे. तुम्हाला इथून रिक्षात आणलं होतं आणि उचलून तुम्हाला स्ट्रेचरवर टाकलं होतं.
हाय. टाकलं होतं, हां.
आज तुम्ही शेटफळ चौकातून तुम्ही माझ्या दवाखान्यापर्यंत चालत आलाय, किमान चार किलोमीटरचं अंतर आहे ते.
चालत चालत आलं, हा. हां, आलं चालत.
मग तर तुम्ही अगदी चालत आलाय आणि स्वतःहून स्ट्रेचरवरती बसलेला आहे.
बसले. हं.
तर आता एकदम तुम्हाला माझ्या मते सत्तर टक्के तुमचा आजार बरा झालेला आहे.
झाला.
तुमचा आजार कोणता होता? तुम्हाला काय कावीळ झाली होती म्हणून सांगितलं होतं का?
काहीच नव्हतं सांगितलं.
मग फक्त तुम्ही असा आजारीच होता.
फक्त आजार.
आजार कोणताही असू द्या बर का, पण तुम्हाला जी लक्षणं होती, तुम्हाला काय झालं होतं हे मला माहिती आहे.
हं.
हा, आणि त्याच्यानुसार मी तुम्हाला औषधं दिली होती. तुम्हाला साधारण किती पैसे गेले होते औषधासाठी?
बारा बारा.
बाराशे, साडेबाराशे.
साडेबाराशे रुपये. साडेबाराशे रुपये मध्ये तुम्ही आज की तुम्हाला अजिबात बसायला, उठायला, बोलायला सुद्धा अवसर नव्हतं, अशा एवढ्या पैशात तुम्ही आज बरं झालं.
बरोबर.
ठीक आहे. तुमचं जिजाबाई गायकवाड, कारेनारी, तुमचा मोबाईल नंबर आहे का?
हं. हं.
जरा सांगता का मोबाईल नंबर?
म्हातारा त्यांना वाचता येत नाही.
नाही वाचता येत नाही मला.
बर, तर इथं मला नंबर द्या तुमचा असला तर मी म्हणजे प्रेक्षकांना सांगतो की बऱ्याचशा लोकांचा गैरसमज आहे की आम्हाला कावीळ झालेली नाही पण आम्हाला वेगळाच आजार आहे.
मास्क लावा.
पण असं काही नाही. ज्या माणसाला अशा पद्धतीचा थकवा असतो किंवा त्यांना अन्न जात नाही, जेवण जात नाही किंवा थोडासा अंग दुखतं, आळस येतो, मळमळल्यासारखं वाटतं, हे सगळी काविळीचीच लक्षणं असू शकतात.
जरा मोबाईल.
हा काही कोरोना वगैरे हा प्रकार नाही. हम्म?
हं.
आणि मग आपली आयुर्वेदिक एक चांगल्या पद्धतीची उपचार पद्धतीची पद्धत आहे.
आहे आहे.
किंवा वीस पंचवीस वर्षापासून आपण अशा पद्धतीची पेशंट बरी करतोय. पाच सहा जिल्ह्यामध्ये आपले सत्कार पण झाले आज तुमच्या आशीर्वादानं, परंतु आम्ही कधी त्याची जाहिरात केली नाही.
होय की.
परंतु एक कसं आहे की तुमच्यासारखी बरीचशी लोक लाखो रुपये, हजारो रुपये दवाखान्यात घालून केसेस बऱ्या होतात किंवा नाही होत ती गॅरंटी पुढची वेगळी आहे, पण आम्ही आपल्या आयुर्वेदानं अगदी अल्प खर्चामध्ये पेशंट चांगल्या पद्धतीचा बरा करतो.
झालंय चांगलं.
तर म्हणून तुमची ही मला खास मुलाखत घ्यावी वाटली.
लिहून घ्यायची.
ही खालचा स नंबर सत्तर तीस का?
हां.
तर यांचा नंबर आहे बघा सत्तर तीस सदोतीस त्रेसष्ट अडुसष्ट. मी पुन्हा एकदा नंबर सांगतोय, सत्तर तीस सदोत सदोतीस त्रेसष्ट अडुसष्ट. कांचन कावीळ क्लिनिक मोडनिंब, डॉक्टर संजय लोखंडे, कावीळ मुतखडा लिव्हर स्पेशालिस्ट. नमस्कार.